धर्मेंद्र यांचे अलीकडे मधल्या काळामध्ये जे सिनेमा आले होते, तर जसे जिने दूंगा किंवा त्याच पठडीतले होते, परत हुकुमतसारखा सिनेमा त्यांनी अप्रतिम केला होता. पुन्हा एकदा त्यांनी अभिनय क्षेत्रात उसळी घेतली होती. शम्मी कपूर यांचा त्यात रोल होता. एक गमतीचा भाग म्हणजे धर्मेंद्र यांनी शम्मी कपूर यांच्या छोट्या भावाचा रोल केला होता बॉयफ्रेंडमध्ये. बॉयफ्रेंड हा सिनेमा खूप गाजला होता त्या काळात आणि धर्मेंद्र अतिशय छोट्या भूमिकेत होते. आणि त्यानंतर हुकुमतमध्ये दोघे आले होते, तेव्हा अर्थातच शम्मी कपूर ज्येष्ठ चरित्र अभिनेते वगैरे होते. धर्मेंद्र रती अग्निहोत्रीवर हिरो म्हणून त्यांनी भूमिका केली होती. धर्मेंद्र यांच्या सिनेमांचा खूप संग्रह आहे, उजाळा देता येतो त्याच्यामध्ये. धरमवीरसारखा सिनेमा जितेंद्रबरोबर भन्नाट केला होता धरमवीरसारखा सिनेमा. धरमवीरमध्ये म्हणजे धर्मेंद्रचा जो पोशाख होता किंवा जे त्यांची तब्येत दाखवली होती आणि त्यांनी जो अभिनय केला होता, त्यातही त्यांनी चांगल्यापैकी कॉमेडी केलेली आहे. नंतर फाईट सीन्स तर खूप चांगले आहेत. आणि धरमवीर या सिनेमाची एक गमतीशीर आठवण अशी आहे की जेव्हा सिनेमातलं धर्मेंद्र जे असतात, तर त्यांना धरम यांना राजकन्या झीनत अमानचे सैनिक कैद करतात आणि नंतर काय होतं की कैद केल्यानंतर ते घोड्यावरून किल्ल्याच्यावरून एक जंप उडी घेऊन खाली येतात किल्ल्यामधून आणि अर्थात किल्ल्याचे दरवाजे वगैरे बंद केले असतात, पुन्हा त्यांना कैद केलं जातं. परंतु ती उडी पाहून मी एवढा प्रभावित झालो होतो, मी तेव्हा दहावीला होतो. आणि मग आमच्या घरी खूप म्हशी होत्या पाळलेल्या तर गावी. आणि मग मी काय केलं की आमचे म्हैस होती, तर सगळ्या म्हशी घेऊन आम्ही असं नदीकाठी जायचं आमच्या बरोबरचे राखायला. तर मग आम्ही काय केलं की नदी जे तीस फूट खाली जे नदी संपूर्ण पात्र कोरडं झालेलं होतं, तर तिथे मग तो म्हशी राखणारा मुलगा आहे, त्याला किस किसन नाव होतं, त्याला म्हटलं हे आपल्या म्हशीला तिथे घेऊन उभा राहा म्हटलं. आणि मला वरून धर्मेंद्रने जशी जंप मारली होती किल्ल्यावरून घोड्यावर खाली, तशी मला मी तीस फुटावरून जंप मारणार आहे. उत्साह होता, साहस होते, ताकद होती. आणि मुख्य म्हणजे धर्मेंद्रांना डिट्टो कॉपी करण्याचं जे होतं, तर मी त्या बरं त्या किसनला माहीत होतं की मी वरून उडी मारणार आहे, मला माहीत होतं उडी मारणार आहे, त्या आमच्या म्हशीला माहीत नव्हतं की मी वरून उडी मारणार आहे. आणि मी तीस फुटावरून जवळपास वरून उडी मारली, उडी बरोबर मारली, पण त्या धर्मेंद्रजी उडी मारली असेल कदाचित तो स्टंट असेल, कसा केलं खोगीर वगैरे असेल सगळं, म्हशीच्या पाठीवर काहीही नव्हतं आणि म्हशीची हाडं माझ्या ज्या अवघड जागेला जी लागली बुडाला आणि म्हैस एकदम दचकून उधळली अक्षरशः. आणि मग संपूर्ण गावामध्ये म्हैस उधळलेली, मी म्हशीच्या गळ्याला हात बांधले असे अडकवून, म्हैस उधळते आहे, किसन बावरलेला, आणि म्हशीला कळालंच नव्हतं काय झालं ते. अर्थात ती म्हैस आमची लक्ष्मी नाव होती, ते समजत होतं तिला, तिला मग समजावून वगैरे मग थोडंसं थांबवलं. तर आजूबाजूचे खूप करुण झाली ते. नंतर मी आठ दिवस मला धड चालता येत नव्हतं. म्हणजे सांगायचं तात्पर्य की धर्मेंद्र यांचं अनुकरण करावं सिनेमातल्यासारखं असं असं खूप वाटायचं. आणि माझ्यासारखी ती पिढी, मित्र फार नंतरच्या पिढीचं, पण माझ्या आधीची पिढी, माझे वडील वगैरे सुद्धा धर्मेंद्रचे मोठे फॅन होते. आणि अशा अनेक आठवणी आहेत धर्मेंद्र. शोलेमधला तो टाकीवरचा सीन असेल त्यांचा, किंवा हेमामालिनीला पिस्तूल चालवायला शिकवताना सीन असेल, निखळ खट्याळपणा जो आहे तो धर्मेंद्रच्या नसानसामध्ये होता, तेवढाच मोकळेपणा होता. मोठ्या कलाकाराबरोबर त्यांनी काम केलं. दिलीप कुमार तर त्यांचे आदर्श होतेच, नंतर देवानंद हे त्यांचे आदर्श होते. तर अशा कलाकाराबद्दलही त्यांनी अतिशय सन्मान केला. अमिताभ बच्चनसारख्या कलाकाराला त्यांनी खूप सन्मान केला. त्यांची एक आठवण वाचनात होती माझ्या की कुणीतरी एक मुलगा धर्मेंद्रची सही घ्यायला गेले आणि मार्गदर्शन त्यांनी मागितलं होतं त्या मुलाने. तर ते म्हणे, हे बघ म्हणे, तुला धर्मेंद्र व्हायचं की अमिताभ बच्चन व्हायचं हे ठरव, धर्मेंद्र होऊ नको म्हणे, कारण अमिताभ बच्चन हो, चांगला अभिनेता हो. म्हणजे हा हे त्यांचा मोठेपणा आहे. धर्मेंद्र फार प्रचंड अभिनेते होते, परंतु अमिताभ बच्चनच्यासारख्या कलाकाराचा सन्मान किंवा त्यांचा देखील कौतुक करण्याचे भाग हा म्हणून, पण ती आठवणसुद्धा त्यांच्या चांगुलपणाची आणि उमद्या स्वभावाची आठवण करून देतं. धर्मेंद्र काम करत राहिले, म्हणजे कर्तव्य असो, झुटा सच असो, किंवा अगदी फांद्यावासारखा त्यांनी डबल रोल सिनेमा केला होता. अतिशय निखळ करमणूक करायचे ज्या सिनेमात असेल ते. आणि ते सहकलाकाराबद्दलही अतिशय दक्ष असायचे, प्रत्येकाला सहकार्य करायचे. आणि वयाचा परिणाम असतो किंवा जे आहे ते अलीकडच्या अली नेहमीच, म्हणजे आता तर फार हिडीस स्वरूपामध्ये ते उपचार घेत असतानाही बातम्या विचित्र येत होत्या, गेले म्हणून येत होतं, मन अतिशय खंतावून जायचं मन. पण हा आजकालच्या पब्लिसिटीचा किंवा आजकालच्या विकृत पत्रकारितेचा म्हणेन मी की हा भाग आहे की खूप दुःख वाटतं की म्हणजे ही अशी गिधाडी वृत्ती असू नये की एखाद्याच्या मृत्यूचं सुख किंवा आनंद कोणालाच वाटता कामा नये. धर्मेंद्र गेले, हिंदी फिल्मसृष्टीमध्ये सगळ्यांनी गमावलेलेच आहे. पण वैयक्तिक माझ्या दृष्टीने मी म्हटलं तर माझे हिंदी सिनेमासृष्टीतले आदर्श आणि अतिशय उमदा कलाकार, इतका देखणा कलाकार म्हणजे खूप दुर्मिळ. आजही आठवतं कुठलाही सिनेमा बघा, आंखे सिनेमा पहा किंवा कुठलाही ललकार पहा, इतका टवटवीत रसरशीत चेहऱ्याचा कलाकार आणि इतका बलदंड कलाकार, म्हणजे खूप काही गमावलं आहे आपण. आणि वैयक्तिकरित्या मलासुद्धा खूपच दुःख होत आहे. नक्कीच आहे, त्यांनी पुढची पिढी हे सन्नी देओल, बॉबी देओल वगैरे हे पिढी त्यांनी दिलेली आहे सिनेमासृष्टीला. आणि त्यांच्याच पावलावर पाऊल चालून टाकून संजय सनी देओल देखील अप्रतिम काम करत आहेत. पण धर्मेंद्र धर्मेंद्रच आहेत. सर्वार्थाने he man, एक रोमॅन्टिक हिरो, एक बलदंड हिरो, एक सशक्त हिरो, एक विनोदी हिरो आणि एक अतिशय मातीतला माणूस म्हणून धर्मेंद्र यांचं हिंदी फिल्मसृष्टी किंवा पूर्ण भारतभर नक्कीच त्यांचे हमी नेहमी आठवण त्यांची काढली जाईल. आणि अशा या महान कलाकाराला, या साध्या माणसाला, या निर्मळ निखळ माणसाला ते उत्तम गझल शेर शेरोशायरी पण लिहायचे. तर अशा एका रसिक कलावंत कवी मनाला, कवी कलावंताला या RENUKADAS KULKARNIकडूनही भावपूर्ण श्रद्धांजली. धर्मेंद्रजी, तुम्ही आमच्या हृदयामध्ये कायमस्वरूपी आहात. आम्ही तुम्हाला कधीच विसरणार नाही. भावपूर्ण.